आता हाय टाईड, लो टाईड मध्ये ती शेवटची बोट दिसते ना, शेवटची होडी आहे बघा तिकडे.
हो हो.
तिथपर्यंत ही खाली जाते आणि पूर्ण ही मार्शी लँड आहे.
तर तुमचा गाळ काढणं हा मुख्य विषय का?
नाही, नाही.
मग?
आपलं जेटी बनवायचं हा.
जेटी बनवायचं.
पिलरची जेटी.
पिलरची.
आता काय झालं, हे भरलेली जेटी.
प्रस्ताव आलाय का आपल्याकडे मॅडम?
सर, ह्यांच्याकडे कन्सर्न विषय आहे.
आपण नाबार्डला पण पाठवला सर याच्याबद्दल सेक्रेटरी.
कधी पाठवलाय?
मागच्या महिन्यात सेक्रेटरींनी मिटिंग घेतली सर. सेक्रेटरींनी हा जो प्रस्ताव आहे आपला ट्रॉम्बेचा, तो नाबार्डला करण्याचा निर्णय घेतला.
सॉरी.
आता ते आपण पाठवलं सर सेक्रेटरींच्या आपण.
सेक्रेटरी कोण?
रेड्डी सर सेक्रेटरी. ही आपली आता जेटी सर, तिकडे आता हिची याची हाईट कमी आहे सर. तर आपण याला थोडं ट्रान्झिशन झोन करून थोडं हाईट वर करून, म्हणजे हायेस्ट हाईट जेव्हा असते ना तेव्हा आपण जेट्टीवरून पाणी जाणार नाही. अशी 300 मीटरची जेट्टी करून याला आपण स्टेप देणार, म्हणजे जेव्हा लो टाईड पण असेल तेव्हा आपण त्यांच्या बोट तिथे उतरू शकतात, हाय टाईड असेल आपण बोट उतरू शकतात आणि तिथे ट्रीज करून देणार.
तुम्ही नाबार्ड करायचं, फिशरीचे काय कनेक्शन?
नाही, नाबार्ड आपल्याला लोन देते तर नाबार्ड लोन आपण प्रोजेक्ट कंप्लीट करणार.
काय एस्टिमेट केलंय?
त्याचं 60 कोटी एस्टिमेट आहे सर. ही जेट्टी इथं हा जो जागा आहे ना सर, इथं आपण असं भराव करून त्यांना एक टॉयलेट ब्लॉक आणि नेट मेंडिंग शेड आपण इथे करून देणार.
मग हे प्रोजेक्ट का चालू नाही झालाय?
नाही झालं सर, आपण आता प्रस्तावित केलं सर, मागच्या महिन्यातच आपण त्यांना पाठवलं सर.
मग आता कुठे, कुठल्या स्टेजवर आहे?
आता सर आपण नाबार्डला दिले, त्यांच्याकडून आपल्याला जे आपण प्रस्ताव दिला ना ते स्टडी करून आपल्याला कंप्लेंट देतील की असं असं आहे, आम्ही याच्यात तुम्हाला काही चेंजेस ते आपल्याला सांगतील, त्याला आपण उत्तर देऊ. ठीक आहे.